श्री स्वामी समर्थ. सर्वांचं स्वागत आहे. आपल्या समाजात तीन प्रकारची माणसे राहतात. पहिले म्हणजे अगदी गरीब, दुसरे म्हणजे मध्यमवर्गीय आणि तिसरे म्हणजे श्रीमंत, ज्यांच्याकडे अफाट पैसा आहे. श्रीमंत माणसे आर्थिकरित्या सक्षम असतात. ते पैशाने त्यांना हवी ती वस्तू ते विकत घेऊ शकतात. मध्यमवर्गीय व गरीब माणसे आपल्या गरजा भागवण्यासाठी पैसे कमवतात व त्याच पैशात आपले जीवन व्यतीत करतात. श्रीमंत माणसे हौस मौज करण्यात कधीच मागे राहत नाहीत. अफाट पैसा असल्याकारणाने ते उद्याचा विचार न करता पैसा खर्च करतात. मात्र गरीब व मध्यमवर्गीय माणसे पैसा खूप जपून वापरतात. त्यांनी अगदी पुढच्या 10 वर्षांसाठी पैसे साठवलेले असतात. श्रीमंत माणसांच्या अनेक सवयी आहेत. होय, काहींना मोठ्या गाड्या विकत घ्याव्या वाटतात, तर काहींना मोठे बंगले घ्यायला आवडतात, तर काहींना गळ्यात मोठमोठ्या सोन्याच्या चैन घालण्याची सवय असते. होय, असे अनेक लोक मानतात की गळ्यात चैन घातल्याने श्रीमंती वाढते. आमचा हा व्हिडिओ याच संदर्भात आहे, म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. जे लोक गळ्यात सोन्याची चैन घालतात त्यांच्यावर माता लक्ष्मीची कृपा होते असे मानले जाते. आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की जर तुम्ही गळ्यात सोन्याची चैन घातली तर तुमच्याकडे पैसा आकर्षित होईल, तुमच्या पैशामध्ये नेहमी वाढ होत राहील. जे घडेल ते एका चमत्कारापेक्षा कमी नसेल. तुम्ही तुमच्या आजूबाजूला सुद्धा पाहिले असेल की काही लोकांच्या गळ्यात मोठ्या जाड सोन्याच्या चैनी असतात आणि अशा लोकांकडे कसलीच कमी नसते. मोठा बंगला, मोठ्या गाड्या यांचे आयुष्य सुखात जात असते. खूप कमी लोकांना सोन्याची चैन घालण्याचे फायदे माहिती असतात. चला तर विस्तारात जाणूया या फायद्याबद्दल. पहिला फायदा म्हणजे सकारात्मक विचार. जर तुमच्या गळ्यात सोन्याची मोठी जाड चैन असेल तर तुमचा स्वतःवर खूप विश्वास असतो. तुम्ही घेतलेले निर्णय तुम्ही सकारात्मकरित्या घेता व ते बरोबर ठरतात. हे लोक ज्याही कामाला जातात ते काम त्यांचे निश्चितच होते. यांच्याकडे पैसा तर खूप येतोच, मात्र हे अनेक रोगांपासून देखील दूर असतात. घशाचे आजार, हात पाय दुखणे, हृदयाचे आजार, हात पायाची आग होणे, झोप न लागणे इत्यादी आजार हे सोन्याची चैन घातल्यास बरे होतात. तसेच जर तुमच्या गळ्यात सोन्याच्या चैनी असतील तर तुम्हाला समाजात सन्मान मिळतो आणि राजकारणी लोकांचा पाठिंबा प्राप्त होतो. राजकारणी लोक यांना जवळ करतात, यांच्या मागे मागे करतात. यांना सन्मान प्राप्ती होतेच, मात्र हे लोक लवकरच करोडपती बनतात.
खूप सारा पैसा यांच्याकडे येतो. अस म्हणतात की सोने सोन्याला आकर्षित करतात. त्याचप्रमाणे हे लोक जेव्हा मोठ्या चैनी गळ्यात परिधान करतात तेव्हा यांच्याकडे पैसा व समृद्धी आपोआप ओढत येते. सोबतच जर तुमचे वजन वाढत नसेल, तुम्ही ही ब्रिक सडपातळ आहात तर तुम्ही पण सोन्याची चैन घाला. सोन्याची चैन घातल्याने वजन वाढू लागत. ज्यांची मुले त्यांचे ऐकत नाही त्यांनी सुद्धा सोन्याची चैन परिधान करावी. असे केल्यास त्यांची मुले त्यांचे ऐकू लागतील. तुमच्या घरातील सोन्याच्या वस्तू नेहमी ईशान्य दिशेला ठेवावे. असे केल्यास त्यात वाढ होत राहते. सोने हे नेहमी लाल रंगाच्या कपड्यामध्येच बांधून ठेवावे. असे केल्याने त्यात वाढ होते असे हिंदू धर्मशास्त्र सांगते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका. तसेच आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.